या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. आपण दोघी दुकानात जाऊ, डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ. आपण दोघी दुकानात जाऊ, डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ. खिचडी मी करते तूप तुमचं, तूप तुमचं, कारण नाही लाजायचं. खिचडी मी करते तूप तुमचं, तूप तुमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. आपण दोघी बाजारात जाऊ, चहा आणि साखर घेऊन येऊ. आपण दोघी बाजारात जाऊ, चहा आणि साखर घेऊन येऊ. चहा मी करीते दूध तुमचं, दूध तुमचं, कारण नाही न लाजायचं. चहा मी करीते दूध तुमचं, दूध तुमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. आपण दोघी पिक्चरला जाऊ, इंटरवलमध्ये समोसे खाऊ. आपण दोघी पिक्चरला जाऊ, इंटरवलमध्ये समोसे खाऊ. तिकीट काढा तुम्ही आमचं, तुम्ही आमचं, कारण नाही न लाजायचं. तिकीट काढा तुम्ही आमचं, तुम्ही आमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. आपण दोघी हॉटेलला जाऊ, गरम गरम पावभाजी खाऊ. आपण दोघी हॉटेलला जाऊ, गरम गरम पावभाजी खाऊ. ऑनलाईन पे करा बिल आमचं, बिल आमचं, कारण नाही न लाजायचं. ऑनलाईन पे करा बिल आमचं, बिल आमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं.
आपण दोघी फिरायला जाऊ, आपण दोघी फिरायला जाऊ, मनालीला फिरून येऊ, मनालीला फिरून येऊ. तिकीट काढा तुम्ही आमचं, तुम्ही आमचं, कारण नाही न लाजायचं. तिकीट काढा तुम्ही आमचं, तुम्ही आमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही न लाजायचं.